भारतामध्ये सावित्री म्हटलं तर फक्त दोनच सावित्री आठवतात. पहिली सखी सावित्री, जिने आपल्या पतीचे प्राण वापस आणले आणि दुसरी सावित्री म्हणजे जिने पारतंत्र्याच्या काळात स्त्रियांच्या अंधारलेल्या जीवनात ज्ञानाची प्रकाशमय ज्योत प्रज्वलित केली. ती स्त्री म्हणजे सावित्रीबाई फुले. त्यांच्या जीवनावर आज आपण प्रकाश टाकूया आणि त्यांच्याबद्दल एक सुंदर जबरदस्त भाषण बघूया. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय प्रमुख अतिथी, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय बालमित्र मैत्रिणींनो, आज आपण सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल भाषण बघणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. एक वेळ होती, स्त्रियांना खूप अन्याय अत्याचार सहन करावे लागत. त्या काळात स्त्रियांचं काम म्हणजे चूल आणि मूल, या व्यतिरिक्त स्त्रियांना कोणताही अधिकार नव्हता. अशातच एक स्त्री जन्माला आली 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव एका खेड्यागावात. त्या स्त्रीने अशी काही क्रांती घडवली की या भारत देशातील समाजाची दिशाच बदलली. ती स्त्री म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांनी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या साहाय्याने शिक्षण घेतले आणि त्याच शिक्षणाचा प्रसार सुरू केला. शिक्षणाची पहिली चळवळ म्हणजेच महिलांना शिक्षण देणे याची सुरुवात 1848 रोजी पुणे जिल्ह्यातील भिडेवाड्यामध्ये त्यांनी एक मुलींची शाळा सुरू करून केली. यात त्यांना समाजाच्या खूप काही समस्यांना सामोरे जावे लागले, पण त्यांची हिंमत ही इतकी काही होती की त्यांना आलेल्या अडथळ्यांना त्यांनी तोंड दिले आणि त्या समोर गेल्या. त्यांनी भारतातील मुलींची पहिली शाळा सुरू केली. या चळवळीत त्यांनी मुलींना फक्त लेखणी चालवणे शिकवले नाही, तर त्यांना त्यांचे हक्क देखील सांगितले. यात त्यांनी शिक्षण क्षेत्रात कार्य केले नाही, तर स्त्रियांचे अधिकार, जसे की त्या काळात बालविवाह या प्रथेविरुद्ध त्यांनी लढा उभा केला. तसेच केशवोपन, विधवा स्त्रियांचे पुनर्विवाह, बालहत्या अशा कितीतरी परंपरांना त्यांनी लढा दिला आणि समाजातील अंधश्रद्धा दूर करून विज्ञान दृष्टिकोन रुजू केला. अशा सावित्रीबाई फुले.
त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना करून या समाजातील स्त्रियांना सन्मानाने व अभिमानाने कसे जगता यावे हे त्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून पटवून दिले. हेच त्यांचे कार्य खूप प्रेरणा देणारे आहे. आज आपण प्रत्येक स्त्री बघतो, ती स्त्री एका IAS, IPS अशा कितीतरी छोट्या पदापासून तर पंतप्रधान, राष्ट्रपतीपर्यंत आज स्त्री ही पोहोचली आहे. जी एका काळी फक्त चूल आणि मूल सांभाळायची ती स्त्री आज एका मोठ्या पदावर आहे. याचे खरे ध्येय जे आहे, याचे खरे कष्ट जे आहे ते फक्त जातात सावित्रीबाई फुले यांना. कारण त्या काळात त्यांनी जर शाळा चालू केली नसती तर आज स्त्रियांचे या समाजात काय हाल अपेक्षा असत्या आपण याचा विचार देखील करू शकत नाही. अशी सावित्रीबाई फुले. त्यांनी अखेर फक्त समाजसेवाच केली. 1897मध्ये प्लेगची साथ पसरली होती, त्यात त्यांनी प्लेगच्या रुग्णांचा उपचार करत असताना त्यांना देखील प्लेग या रोगाची लागण झाली आणि त्यांचे देखील यात निधन झाले. शेवटी सावित्रीबाईने फक्त कार्य केले ते समाजकार्यच. त्यांच्या या कार्याला अभिवादन करून मी भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे प्रेरणादायी भाषण बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या भाषणावर हवा आहे हे देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.